चला तर आज बनवूया मस्त अशी कारल्याची भाजी. त्यासाठी आधी कारली चिरून घेऊ, त्यानंतर मीठ टाकून थोड्या वेळ तशीच ठेवू. त्यानंतर शेंगदाणे, धने, मिरे, जिरे हे पण बारीक करून घेऊ. त्यानंतर खोबरं, लसूण हे पण मस्त असं बारीक करून घेऊ. त्यामध्ये भिजवलेली चिंच ॲड करू, थोडीशी साखर, त्यानंतर घरची मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी हळद पण टाकून घेऊ. त्यानंतर भिजवलेली कारली घेऊ आणि मस्त असं मसाला मिक्स करून त्यामध्ये थोडा थोडा भरून घेऊ व कारल्यामध्ये अशा प्रकारे मस्त असा मसाला भरून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून थोडेसे जिरे आणि राहिलेला मसाला फ्राय करू. त्यानंतर भरलेली कारले त्यामध्ये ॲड करू आणि ते पण फ्राय करू. त्यानंतर शिजण्यासाठी थोडंसं पाणी पण तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर थोड्या वेळ आपण तसेच झाकून ठेवू, म्हणजे छान शिजतात. तर तयार आहे मस्त अशी कारल्याची भाजी.